एकाने, मी जेव्हा ही आत्ताची जी केस आहे ती घेतल्यानंतर एकाने कॉमेंट केली की चुतिया तुला वकील कोणी बनवलं? त्याच्या खाली माझं उत्तर होतं, गांडू लंबी कहाणी आहे. मलाही उत्तर द्यायला आवडतं, शेवटी वकील आहे. व्यसन ह्यामुळं की समजा जो म्हणतो ना शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये, पण तो एकदा पायरी चढला की ह्याच्यातल्या पळवाटा, याच्यातला होणारा विलंब यामुळं तो कुठेतरी अट्रॅक्ट होतो. बाह्य गुन्हेगारी ही चित्रपटांमुळे वाढत आहे, म्हणजे जे काही फिल्मी स्टाईल आहे. आणि विशेष म्हणजे पोलीस देखील गुन्हेगारी वाढवतात. म्हणजे काय करतात, त्याला पकडून आणला की त्याचा व्हिडिओ टाकणार, त्याची फेरी काढणार, चार लोकांना दाखवून येणार. परंतु ह्या फेरीचं आणि त्याला तुम्ही टी व्हीवर दाखवला, पेपरला त्याचं नाव टाकलं की त्याला वाटतं आपण काहीतरी मोठं केलं आहे. मदत करत आहे मी सांगतो, तुमच्या चॅनलवरच्या माध्यमातून सांगतो. बरेच पोलीस तर असे आहेत की चल तू असं असं कर, आम्ही तुझ्या मदतीला आहे. की असली कुठलीच चार्जशीट बनलेली नाही की ज्यामध्ये वकील चुका काढू शकत नाही. आणि पोलीस लोक जे तपास करताना चुका करतात त्याचं बेनिफिट म्हणजे जाणं. पूर्वी आपण बघितलं असेल सी डी यायच्यात, पायरसीवाल्या सी डी यायच्यात. ह्या काही छोट्या मोठ्या ज्या पायरसी सी डी आहेत ते पोलीस स्वतः तरुण पोरांना उभं राहून विकायला लावायचे की बाबा तू छोटं मोठं दुकान टाक, मी मदतीला आहे. परंतु जेव्हा वरिष्ठ लोक म्हणतात की नाही नाही तुम्हाला तुमचं एवढा रेकॉर्ड पूर्ण करावा लागेल, तर स्वतःचा रेकॉर्ड पूर्ण करण्यासाठी अशा पोरांचा बळी दिला जातो. म्हणजे लोक आजच्या काळात मोबाईलमुळं जज झालेत, सोशल मीडियामुळं जज झालेत. त्यांच्या मनाला येईल ते कॉमेंट ते भरकटतात. त्यांना जे दिसेल त्यावरून त्यांना असं वाटतं की नाही नाही हा व्यक्तीने बलात्कार केलाच असेल, हा गुन्हेगार आलाच असेलच, ते स्वतः स्वतःला हे करतात. काही लोक तर असे असतात की देशी गांजा मारून ते वकिलांना शिव्या पण देतात. करायला पाहिजे, उलट वय कमी करायला पाहिजे, कारण वय कमी केलं तर ही पोरं कुठंतरी शिक्षणाच्या नादी, नोकरीच्या नादी लागतील. पोलिसांनी केस दाखल करताना सगळे पुरावे जमा करणं आवश्यक आहे. जर ती केस खोटी ठरली तर पीडितवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्यामुळे काय होईल की गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण कमी होईल. परंतु मुली ऐन वेळेस पलटतात, मग तो कोणाचा दबाव असेल, काही असेल. आणि ह्या पॉस्कोच्या केसेसमुळे बरेच तरुण बर्बाद झाले. सध्या समाजात ज्या दोन चार मोठ्या घटना घडल्या त्या मोठ्या घटनामुळे सुद्धा बरंच नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळं आता महिलेची केस आली म्हणजे पीडिता, पोरीची केस आली म्हणजे ती पीडिता, आणि पुरुष गेला म्हणजे तो अत्याचारी, असं प्रमाण वाढलेलं आहे. हे झालं. परत जेलमध्ये काय असतं, जे कवळे पोरं असतात, चिकणे पोरं असतात, ते गेल्याबरोबर त्यांचे सुद्धा भाव लावले जातात. म्हणजे आपसात भाई ये मेरा वो मेरा, असं सुद्धा शारीरिक शोषण सुद्धा तिथं होतं. मीडिया ट्रायल व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मी नाही म्हणणार नाही, मीडिया ट्रायल व्हायला पाहिजे, कारण मीडिया ट्रायल होत असेल, त्या केसवर चर्चा होत असेल, बोलत असेल तर प्रत्येक गोष्ट यायला पाहिजे. आणि प्रत्येकाला बोलायला मोबाईल असायला पाहिजे. नाहीतर वकील असा बोलला म्हणून वकिलाच्या अंगावर शेण किंवा वकिलांना त्रास किंवा पोलिसांना बोलायला पाहिजे. हो, जर मीडिया ट्रायल होत असेल, चर्चा होत असेल तर वाईट काय आहे?
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचार मंथनवर. गुन्हा, गुन्हेगारी, गुन्हा कसा घडतो, गुन्हा झाल्यानंतर कायदा कशा प्रकारे त्यावर ॲक्शन घेतो, नंतर त्याचं काय म्हणतो पुनर्वसन कशा प्रकारे होतं, या सर्व गोष्टी जर आपल्याला समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी Criminal सायकोलॉजी नावाचा एक सब्जेक्ट आहे लॉमध्ये. पण या सर्व गोष्टी जर आपल्याला साध्या सरळ मराठी भाषेमध्ये जर समजून घ्यायच्या असतील तर इंस्टाग्रामवर आपले एक ॲडव्होकेट मित्र आहेत जे की सर्व गोष्टी आपल्याला फार साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजून सांग सांगतात. तेच आहेत पुण्याचे प्रसिद्ध वकील Advocate Wajed Khan सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचार मंथन.
धन्यवाद सर.
तर तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आतापर्यंत कायद्याच्या दृष्टिकोनाने, एवढ्या सगळे तुम्ही किस्से एवढ्या साध्या सोप्या भाषेत सांगता ज्यामुळे भरपूर लोकांना प्रेरणा येते आणि भरपूर लोक घाबरतात ही Crime कंडक्ट करताना.
बरोबर बरोबर.
तर या दृष्टिकोनात माझा पहिला प्रश्न आहे की तुमच्या दृष्टीने नक्की कायद्याची व्याख्या काय आहे?
कायद्याची व्याख्या माझ्या मते व्यसन अशी आहे. व्यसन ह्यामुळं की समजा जो म्हणतो ना शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये, पण तो एकदा पायरी चढला की ह्याच्यातल्या पळवाटा, याच्यातला होणारा विलंब यामुळं तो कुठेतरी अट्रॅक्ट होतो.
हम्म.
काही उदाहरण घ्यायचं म्हणजे एखादा नवरा असतो, त्याच्यावर बायकोने केस टाकलेली असते. केस टाक जोपर्यंत बायको केस टाकत नाही तोपर्यंत तो घाबरे घाबरलेला असतो.
हम्म.
परंतु जेव्हा एकदा केस टाकली, इथं येणाऱ्या ओळखी पाळखी मित्र होतात.
हम्म.
एखादा मुलगा जेलला जातो, जेलला गेल्यावर असं काही नाही की त्याला जेलचं जीवन भयानकच वाटेल, तिथेही त्याचे मित्र तयार होतात.
हम्म. बरोबर आहे.
आणि एकदा म्हणजे पोलीस लोक एखाद्यावर गुन्हा टाकताना विचार करायला पाहिजे की तो गुन्हेगार आहे किंवा नाही आहे. समजा एखादा गुन्हेगार नसेल तर त्याला गुन्हेगार बनवतात. म्हणजे त्याला इथं आल्यावर ते भाईगिरीची आवड, पोलीस स्टेशनची आवड, कोर्टाची आवड, तर ते व्यसन लागतं. त्यामुळे मी कायद्याला व्यसन असं म्हणेन.
बरोबर आहे सर. एवढं हे व्यसन मेजॉरिटी लोक जी लहान वयात असतात मुलं त्यांना अट्रॅक्शन फार असतं भाईगिरी करण्यात, की दादागिरी करण्यात, आपल्या लोकांनी वाहवा करावी, या सर्व गोष्टी असतात.
खूप खूप मोठ्या प्रमाणात
तर जी बालगुन्हेगारी आता सध्या वाढती त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बाह्य गुन्हेगारी ही चित्रपटांमुळे वाढत आहे.
ओके,
म्हणजे जे काही फिल्मी स्टाईल आहे आणि विशेष म्हणजे पोलीस देखील गुन्हेगारी वाढवतात. म्हणजे काय करतात, त्याला पकडून आणला की त्याचा व्हिडिओ टाकणार, त्याची फेरी काढणार, चार लोकांना दाखवून येणार. परंतु ह्या फेरीचं आणि त्याला तुम्ही टी व्हीवर दाखवला, पेपरला त्याचं नाव टाकलं की त्याला वाटतं आपण काहीतरी मोठं केलं आहे आणि त्या भांडवलावर आपण पुढील आयुष्य जगू असं त्या लोकांना वाटतं. म्हणजे कुठेतरी पोलीस गुन्हेगारी वाढवण्यात मदत करत आहेत.
खरंच तुम्हाला असं वाटतंय की पोलीसच त्याला?
हो, पोलीस गुन्हेगार वाढवण्यात मदत करत आहे मी सांगतो, तुमच्या चॅनलवरच्या माध्यमातून सांगतो. बरेच पोलीस तर असे आहेत की चल तू असं असं कर, आम्ही तुझ्या मदतीला आहे.
अरे
तडीपारीमध्ये सुद्धा बरेच हे करतात. तर गुन्हेगारी वाढवण्यात पोलिसांचा सहभाग आहे. तुम्ही बघा, काही पोलीसवाले रात्री दोन नंतर बारा नंतर हप्ते घेतात, मागून घेतात काही.
ओके.
ते मदत करतात. तुम्ही एखाद्या गुन्हेगारा पोलिसांनी पकडून आणलं, त्याची बातमी टी व्हीला लावा, नंतर तो चार लोकांना सांगेल बघा मी बाहेर झालं याचं सर्टिफिकेट, तर पोलीस लोक गुन्हेगारी वाढवतात.
हम्म. तर आपण बघतो की जे तरुण गुन्हेगार आहेत ते म्हातारे होतच नाहीत, म्हातारे व्हायच्या अगोदर त्यांचा खटका मिटतो.
बरोबर आहे.
तरी पण ती लोक का बरं, म्हणजे नाही का ते असं होतंय की नाही का उजेडासाठी जीव गेला तरी चालेल पण उजेडाकडे जाणार अशा किड्यांसारखं झालं ती.
याच्यामध्ये येणारं फेम, नेम आणि त्या काळातली मजा ह्यामुळे तरुण लोक जे आहेत या गोष्टीकडे अट्रॅक्ट होत आहेत.
जामिनाबद्दल तुमचं काय मत आहे? कारण बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत की क्रिमिनल्सला प्रोत्साहन कशाला मिळतं तर जामिनाने मिळतं, की काही जरी केलं जामिना बाहेर निघतो आपण, आणि जामिना परत तो गुन्हा करतो.
नाही, पण जामीन जो मिळतो तो मिळतो पोलिसांच्या चुकीच्या तपासामुळे.
ओके.
म्हणजे मी तर असं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की असली कुठलीच चार्जशीट बनलेली नाही की ज्यामध्ये वकील चुका काढू शकत नाही.
ओके.
आणि पोलीस लोक जे तपास करताना चुका करतात त्याचं बेनिफिट म्हणजे जामीन.
ओके. आतापर्यंत एवढी आपण चर्चा केली गुन्हेगारीवर, गुन्हेगार बालगुन्हेगार असतील, गुन्हेगार काम कसं करतो, गुन्हेगार नक्की बनतो कसं, बेसिक पासून स्टेप शेवटपर्यंत काय सांगाल?
एक सगळ्यात मोठं उदाहरण देतो की एक गरीब पोरगं अंडा भुर्जीचा गाडा चालवायचा.
हम्म.
चालवल्यानंतर पोलीस तिथं यायचे जायचे.
हम्म.
पोलिसांनी त्याला ऑफर दिली की तू इथं मस्तपैकी सिगरेट विक, तंबाखूचे पदार्थ विक, काय आहे ते आपण बघून घेऊ. मग तो पोलीस छोटा मोठा हप्ता घेऊन त्याची मदत पण करायचा. परंतु जेव्हा वरिष्ठांचा दबाव आला की ह्या भागांमध्ये हे असं जे काही चाललंय, सिगरेट बिगरेट, धूमपानाचे महागडे वगैरे याचे गुन्हा दाखल करायचा, पोलिसांनी पहिला त्या पोरावर गुन्हा दाखल केला. म्हणजे मदत पण घेतात आणि गुन्हे पण दाखल करतात. म्हणजे पोलीस लोक स्वतः त्यामध्ये मदत करतात. पूर्वी आपण बघितलं असेल सीडी यायच्यात,
हम्म.
पायरसीवाल्या सीडी यायच्यात. ह्या काही छोट्या मोठ्या ज्या पायरसी सीडी आहेत ते पोलीस स्वतः तरुण पोरांना उभं राहून विकायला लावायचे की बाबा तू छोटं मोठं दुकान टाक, मी मदतीला आहे.
हम्म. बरोबर.
परंतु जेव्हा वरिष्ठ लोक म्हणतात की नाही नाही तुम्हाला तुमचं एवढा रेकॉर्ड पूर्ण करावा लागेल, तर स्वतःचा रेकॉर्ड पूर्ण करण्यासाठी अशा पोरांचा बळी दिला जातो.
नक्कीच.
तर पोलीस काही प्रमाणात गुन्हेगार बनवतात.
म्हणजे अशी प्रोसेस असते.
आहे आहे
नक्कीच सर. तुम्ही आता सध्या एक फार फेमस केस आहे बलात्काराची, त्या संदर्भात तुम्ही लढत आहात आरोपीच्या बाजूने, तर ही अशी केस लढताना समाजावरून आणि वैयक्तिक बाजूने नक्की काय दबाव असतो तुमच्यावर?
बरोबर आहे. खूप म्हणजे लोक आजच्या काळात मोबाईलमुळं जज झालेत, सोशल मीडियामुळं जज झालेत.
हम्म.
त्यांच्या मनाला येईल ते कॉमेंट ते भरकटतात. त्यांना जे दिसेल त्यावरून त्यांना असं वाटतं की नाही नाही हा व्यक्तीने बलात्कार केलाच असेल, हा गुन्हेगार आलाच असेलच, ते स्वतः स्वतःला हे करतात.
हम्म. बरोबर.
काही लोक तर असे असतात की देशी गांजा मारून ते वकिलांना शिव्या पण देतात. तर अशा लोकांमुळं आम्हाला मानसिक त्रास येतो. काही लोक वकिलांना फोन करायची पण डेअरिंग करतात की त्यांना वाटतं की नाही नाही हे त्यांनी स्वतः ठरवलेलं असतं की तो बलात्कारित आहे, परंतु ही बाब चुकीची आहे.
हम्म.
आम्हाला टेन्शन आणि दडपण येतच.
तुमच्या आत्तापर्यंत अशा काही कमेंट आले का? कमेंट किंवा असा एखादा प्रसंग की तुम्हाला कोणीतरी टार्गेट केलं?
भरपूर प्रमाणात कमेंट येतात आणि मला अशा लोकांना कमेंटला उत्तर देणंही आवडतं. एकाने मी जेव्हा ही आत्ताची जी केस आहे ती घेतल्यानंतर एकाने कॉमेंट केली की चुतिया तुला वकील कोणी बनवलं, त्याच्या खाली माझं उत्तर होतं गांडू लंबी कहाणी आहे.
अरे.
मलाही उत्तर द्यायला आवडतं, शेवटी वकील
फारच तुम्ही गमतीशीर किस्सा सांगितला. तर अ, अजून एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे की सध्या मोठ्या प्रमाणावर बालगुन्हेगारी वाढत आहे. ही अठरा वर्षाची मुलं आपल्याला लहान वाटतात आणि अठरा वर्षाची हे सुक्के बोंबील असतात, ती मोठ्या प्रमाणावर Crime इन्व्हॉल्व असतात.
इन्व्हॉल्व
अठराचं वय चौदा केलं तर
करायला पाहिजे. उलट वय कमी करायला पाहिजे, कारण वय कमी केलं तर ही पोरं कुठंतरी शिक्षणाच्या नादी, नोकरीच्या नादी लागतील. तुम्हाला माहीत नसेल कदाचित, चायना, जपान अशा मोठ्या देशात जर स्टुडंटला चांगले मार्क पडत असतील, मेरिटमध्ये येत असेल, तर सरकार स्वतः घरी त्यांना पत्र पाठवतं की तुमचं हे पोरगं भविष्यात देशाची सेवा करेल.
हम्म.
तसं आपल्या देशात सुद्धा लागू व्हायला पाहिजे. जे मेरिटची पोरं आहेत, जे चांगले मार्क घेत आहेत, एकतर कॉपी सिस्टीम बंद व्हायला पाहिजे आणि मेरिटच्या पोरांना शासनाने, सरकारने आत्तापासून पत्र पाठवून त्यांची निवड करायला पाहिजे.
हम्म. हे जी मी आता जी टर्म वापरली की सुके बोंबील, ही जी अठराच्या आतली मुलं असतात त्यांच्यामध्ये ताकद नसली, बुद्धीही नसते आणि फक्त अग्रेशन असतं, त्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर Crime कडे इन्व्हॉल्व जातात होतात आणि त्यांना मग टूल म्हणून वापरलं जातं असं मला वाटतं का?
ह्या पोरांना आम्ही पव्वा, देशी, छर्रा किंवा बधीर असं संबोधतो आमच्या वकिलीच्या भाषेत.
ओके.
म्हणजे ही पोरं जी आहे ना ती गुन्हेगार नसतात. पव्वा मारला की ते गुन्हेगार होतात, देशी पिली की ते डॉन होतात, पव्वा मारला की ते गुन्हे होतात.
हम्म.
म्हणजे ते व्यसनामध्ये काय करत आहेत ते माहीत नाही. तुम्हाला माहीत नसेल कदाचित ब्रेडवर झेंडूबाम सुद्धा लावलं जातं आणि ते खाल्लं जातं. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की फेन्सिडिल नावाचं एक औषध आहे जे खोकल्यासाठी वापरलं जातं, परंतु ते औषध पिल्यावर जर तुम्ही त्याच्यावर गोड खाल, चहा प्याल तर तो नशा वाढत जातो. म्हणजे बियर महाग असेल नाही का, सस्ता नशा एवढा स्वस्त झाला आहे की त्या पळवाटा आहे, परंतु त्या नशेमध्ये काय घडतं हे पोरांना सुद्धा समजत नाही.
हम्म.
जसाच नशा उतरला की सकाळी ते माणसं झालेली असतात.
असा एखादा किस्सा आहे का की तुम्ही असं एखादा किस्सा बघितला की एखाद्या मुलाला, मायनर मुलाला की टूल म्हणून वापरलं?
ह्यामध्ये मी एक छोटंसं एक्झाम्पल देईल. पुण्यात अशी बरीच ठिकाणं आहेत, झाडी झुडपं गार्डन आहे, कोपच्यात लवर प्रेमी गेला की त्याच्या मागे जाऊन एन्जॉय करणारी काही पोरं असतात.
हम्म.
असंच एक पोरगं होतं, दोन मित्रांसोबत गेला होता. मुलांची वय मोठी होती, याचं वय कमी होतं, ते सराईत गुन्हेगार होते. ते लक्ष ठेवून होते की ते कपल झाडी झुडपात कधी जातं, आणि तिघांनी नशा केला होता, यांनाही नशा केला होता. हे चांगल्या घरचं पोरगं होतं.
ओके.
आणि ते दोन पोरं गेले, मग त्यांच्या मागं हाही गेला. त्या मुलीचे कपडे वगैरे अस्तव्यस्त होते, यालाही मग कुठेही कंट्रोल झालं नाही आणि हा पण मागे गेला आणि ह्याने पण चुकीचं कृत्य केलं.
हम्म.
परंतु जेव्हा हा शुद्धीत आला तेव्हा त्याला खूप पश्चाताप झाला, परंतु वेळ निघून गेली होती आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता.
अरे, ह्या सगळ्या घटना आपण बघतो की शहरी भागात गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढली, मग ती मायनरची असो किंवा मेजरची असो, नक्की याला कारण काय वाटतात तुम्हाला?
तुम्हाला शहरी वाढत असेल पण आज खेड्यागावात गुन्हेगारी वाढली आहे.
हम्म.
अजून एक सांगतो, गुन्हेगारी फक्त ही दिसते तुम्हाला की ही छेडलं ते छेडलं, ड्रग्ज घेतली, मारामारी केली, ही गुन्हेगारी दिसते. कोयत्यावाली गुन्हेगारी तुम्हाला दिसते, परंतु तुम्हाला एक सांगतो, अजून एक गुन्हेगारी वाढत आहे, ती आहे शैक्षणिक गुन्हेगारी.
ओके.
म्हणजे स्वतःला समाजसेवक म्हणून घेणारे काही लोक माहिती अधिकार, आर टी आय अप्लिकेशन असं टाकून सदरील ठिकाणची खंडणी सुद्धा घेतात. ही सुद्धा गुन्हेगारी आहे, पण ती लोकांना दिसत नाही, पोलिसांना ती गुन्हेगारी कमी प्रमाणात दिसते.
ओके. तुम्ही आता पॉक्सोच्या केसेस बघत असाल, पॉक्सोच्या केसेस बद्दल काय मत आहे? आणि त्यातमध्ये एक गोष्ट अशी आहे की कधी कधी ना दोन्ही पण मायनर असतात, जे प्रियकर प्रेयसी असतील, पण तिथं मुलीच्या बाजूने ती मुलीचे पालकच केस टाकतात आणि त्या मुलावर पॉक्सोची केस लागते.
पॉस्कोची केस आणि पॉस्कोच्या बऱ्याच केसेस पन्नास टक्केपेक्षाही अधिक केसेसमध्ये शेवटी कॉम्प्रोमाइज होतं आणि ते केस संपते तडजोड होऊन.
हम्म. हम्म.
तर एक सांगतो की पोलिसांनी केस दाखल करताना सगळे पुरावे जमा करणं आवश्यक आहे. जर ती केस खोटी ठरली तर पीडितेवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
हम्म.
त्यामुळे काय होईल की गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण कमी होईल.
हम्म.
परंतु मुली ऐनवेळेस पलटतात, मग तो कोणाचा दबाव असेल, काही असेल, आणि ह्या पॉस्कोच्या केसेसमुळे बरेच तरुण बर्बाद झाले.
पॉक्सोच्या केसेसचा मिसयूज असं होतोय असं वाटतंय का?
खूप होतो, मोठ्या प्रमाणात होतो.
कारण काय असतं, मुलगी मायनर असल्यामुळे तिचं काय गृहीत धरलं जात नाही.
सध्या समाजात ज्या दोन चार मोठ्या घटना घडल्यात त्या मोठ्या घटनामुळे सुद्धा बरंच नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळं आता महिलेची केस आली म्हणजे पीडिता, पोरीची केस आली म्हणजे ती पीडिता, आणि पुरुष गेला म्हणजे तो अत्याचारी, असं प्रमाण वाढलंय.
हम्म. आता तुम्ही बघत आहात की तुम्ही भरपूर सारे केसेस सांगितलेत इंस्टाग्रामवर की जेलमध्ये गेल्यावर बाई लोकांचं, भल्या भल्या बाई लोकांचं काय होतं, तर नक्की कसा कार्यक्रम त्यांचा केला जातो, नक्की कशा प्रकारे त्यांचा कार्यक्रम केला जातो जेलमध्ये?
बरोबर. ते जेलमध्ये फक्त गरीब लोक असतात.
ओके.
शक्यतो गरीब लोकांना जेलमध्ये त्रास आहे, पण जे पैशावाले आहेत, मोठ्या घरचे आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठं हे आहे. एक उदाहरण देतो की जेलमध्ये गेल्यावर त्याला कात्री सिस्टीममध्ये झोपावं लागत होतं. म्हणजे कात्री म्हणजे कसं असतं की जेलला गेल्यावर एक हॉल असतो, मोठमोठ्या बॅरॅक असतात, त्यामध्ये असं मनसोक्त झोपता येत नाही.
का तरी हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांना झोपता यावं म्हणून कात्री म्हणजे अशा आडव्या आडव्या पद्धतीने झोपवतात.
हां हां. हम्म.
परंतु तुम्हाला ह्या कात्रीत झोपायचं नसेल, तुम्हाला झोपायला थोडी सफिशियंट जागा पाहिजे असेल तर त्याचे भाव आहेत. आतमध्ये तुम्ही पैसे दिले तर मग तुम्हाला छोटीशी जागा मिळणार, कोपच्यात मिळणार. अजून दिले तर तुम्हाला राहायला सेपरेट रूम सुद्धा मिळतं. मी असं नाही म्हणणार नाही, महाराष्ट्रात हे चालू आहे.
अरे तुम्ही एक मोठा किस्सा मी ऐकला तुमचाच इंस्टाग्रामवर की एका भ- भरपूर मोठ्या बाईला हाताने टॉयलेट धुवायला लावलं.
हो हो, शंभर टक्के हे पण खरं आहे की जर तुमच्याकडे अडचण असेल, तुमच्याकडे पैसे नसतील किंवा तुम्ही जास्तच माजला आले असेल, काही असे असतात की माजला आले असेल, तर पोलीस त्यांच्या पद्धतीने सामोपचार घेतात आणि ही घडलेली घटना आहे.
अजून काय काय गोष्टी होतात बरं अशा प्रकारे?
अ, हे झालं. परत जेलमध्ये काय असतं, जे कवळे पोरं असतात, चिकणे पोरं असतात, ते गेल्याबरोबर त्यांचे सुद्धा भाव लावले जातात. म्हणजे आपसात भाई ये मेरा वो मेरा, असं सुद्धा शारीरिक शोषण सुद्धा तिथं होतं.
अरे याच्याकडे बघून तरी लोकांनी थोडं जरा Crime करताना थोडंसं जरा असं सबुरीने घ्यायला हवं.
धडा घ्यावा. काय असतो, त्याला क्षणिक राग म्हणतात.
हम्म, हम्म.
प्रत्येक माणूस हा लगेच गुन्हेगार होत नाही, त्याला गुन्हेगार व्हावं असं कोणालाही वाटत नाही.
हम्म, हम्म.
पण काय होतो क्षणिक राग, एक तुमच्यासमोर एक उदाहरण देईल मी. एक पोरगं होतं, नवीन नवीन वयात आलं होतं, चार दोन मुली बघतात, चार दोन मित्र मागे फिरतात, भाव देतात, म्हणून त्याला बरं वाटायचं.
हम्म, हम्म.
मग काय झालं की आपल्या मित्राला दुसऱ्याने मारलंय म्हणून हा त्याला फक्त धमकवायला गेला, पण तिथे प्रकरण घडलं वेगळंच आणि मार खावा लागला, फटके खावा लागला आणि त्याच्यावर केस दाखल झाली.
हम्म.
केस दाखल झाल्यावर काय झालं की चार दोन लोक ह्याला खरंच भाई समजू लागले आणि ह्याच्यातून तो सेकंड वेळेस जेव्हा आतमध्ये गेला तेव्हा त्याला खूप पश्चाताप झाला, कारण त्याचा बऱ्याच वर्ष आयुष्याचा कालावधी गेला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाहेर आल्यावर त्याला कळलं की आपण फक्त लोकांनी हरभ्या झाडावर चढवलं म्हणून आपण चढलो, पण ते चुकीचं होतं.
या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट आहे की या आत्ता एवढ्याच्या काळात महिलांसाठी जो कायदा आहे तो जरा थोडासा बघू शकतो आपण की महिलांसाठी साईडने थोडासा टिल्टेड आहे टिल्टेड आहे. तर या ज्या फेक रेप केस होतात त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
फेक रेप केसबद्दल तेच मी आता सांगितलं तुम्हाला की जर रेप केस ही फेक निघाली तर संबंधित महिलेवर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे,
पण तो काय होत नाही.
व्हायला पाहिजे, होत नाही.
असे काही किस्से आहेत का की जिथं इनोसेंट माणूस या अशा फेक रेप केसमध्ये अडकला?
आहेत भरपूर एक्झाम्पल आहेत, आता नावसहित तर सांगता येणार नाही, परंतु मोठ्या प्रमाणात असं आहे की फेक रेप केसमध्ये माणसं आतमध्ये गोवले गेलेली आहे, जाता येत आहेत.
हम्म,
उलट एक कौटुंबिक प्रकरणाचं उदाहरण देईल की एक माणूस, म्हणजे माझाच एक क्लायंट होता, त्याच्या बायकोने त्याच्या आईवडिलांसोबत पटत नाही नवऱ्याच्या म्हणून वादविवाद तंटा सुरू केला.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांच्यावर केसेस टाकली, चारशे अठ्ठ्याण्णवची केस टाकली, त्यामधून तो निर्दोष सुटला.
हम्म.
डीव्हीची केस टाकली, त्यामध्ये त्या महिलेला जास्त पोटगी मिळाली नाही, नॉर्मलच मिळाली.
हम्म.
परंतु आज दहा बारा वर्ष झाले तरी ती बाई काही ना काही केसेस कंप्लेंट टाकतच असते.
अरे, हे सगळ्या गोष्टी झाल्या. एक सेकंड लास्ट क्वेश्चन की ही जे मायनर मुलं असतात ते कुठं ते असं मोठ्या लेवलचे किंवा जे गुन्हेगार असतात ते मोठ्या लेवलचे असे गुन्हे करत नाही, नुसतं टीजिंग करतात की छोटे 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 काहीतरी लोकांना त्रास द्यायचा आणि अशा प्रकारचे गुन्हे केले आणि जर लोक जर केस करायला जर गेले कंप्लेंट करायला तरी त्यांना छोटी मोठी फक्त शिक्षा होते. नंतर त्याचा जर रौद्ररूप जातं की जेव्हा जो जेलमधून बाहेर येतो तो अजून जास्त त्रास देतो. ही जी उपद्रवी आहे त्यासाठी कायद्यामध्ये काही बदल करण्याची गरज आहे का की यांना मोठ्या प्रमाणात शिक्षा करावी?
आपली जी न्याय यंत्रणा आहे ती सध्या गुन्हेगारी बनवण्याचा कारखाना झाली आहे.
ओके.
म्हणजे पोलिसांकडे गेल्यावर जी तरुणांसोबत किंवा बऱ्याच प्रमाणात, सगळे पोलीस नाही पण काही पोलीसवाले स्वतःला असं समजतात की जसं काही ते लईच विद्वान आहेत, ते कसं एखाद्याला माधुरज्योत घबराय करू नका रे, पडा नको वागू, म्हणजे ट्युनिंगमुळे सुद्धा काही पोरं गुन्हेगार करतात. त्याने अपमान केला ना ते तिथं सहन करून घेतात.
हम्म.
एखाद्या पोराला, आलेल्या पोराला जर तुम्ही मारली, चापट मारली, तो त्या चापट मारण्याने सुधारणार नाही आहे. त्याच्या सुधारणा घडवण्यासाठी बऱ्याच गोष्टी केल्या जाणं आवश्यक आहे, ते प्रॅक्टिकली उतरणं आवश्यक आहे. पोलिसांनी गुन्हेगारांचं मित्र व्हावं.
नक्कीच.
परंतु काय होतं, बरेच पोलीस आपलं नाव येतं ना पेपरला, आपण टी व्हीला दिसतोय ना, त्यामुळे सुद्धा नवीन गुन्हेगार घडवतात. माझं तर एका गोष्टीला विरोध आहे, आरोपी पकडला, त्याचं टी व्हीवर तुम्ही प्रदर्शन करत असाल, त्याच्या गल्लीत नेऊन प्रदर्शन करत असाल तर समजून घ्यायचं की तुम्ही कारखाना उघडलाय, नवीन आरोपी बनवताय.
हम्म. आता ह्याच्यावरून एक माझा क्वेश्चन आहे की या एवढ्यात मोठ्या प्रमाणात मीडिया ट्रायल मोठ्या प्रमाणात होते, ते जज काय म्हणतोय किंवा जी कोर्ट काय म्हणतोय ते राहिलं बाजूला, ह्यांचंच अगोदर काहीतरी विश्लेषण चालू होतं, ह्यांनी असंच केलं तसंच केलं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो हो मीडिया ट्रायल व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मी नाही म्हणणार नाही, मीडिया ट्रायल व्हायला पाहिजे, कारण मीडिया ट्रायल होत असेल, त्या केसवर चर्चा होत असेल, बोलत असेल तर प्रत्येक गोष्ट यायला पाहिजे आणि प्रत्येकाला बोलायला मोबाईल असायला पाहिजे.
व्हायला पाहिजे,
नाहीतर वकील असा बोलला म्हणून वकिलाच्या अंगावर शेण किंवा वकिलाला त्रास किंवा पोलिसाला बोलायला पाहिजे. हो, जर मीडिया ट्रायल होत असेल, चर्चा होत असेल तर वाईट काय आहे? त्या गोष्टी समाजापर्यंत जातील, अडीअडचणी समोर येतील, मीडिया ट्रायल व्हायला पाहिजे.
पण एका दृष्टिकोनाने पुश होते असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, मी मीडिया ट्रायलच्या बाजूने आहे. मीडिया ट्रायल व्हायला पाहिजे, एखाद्या गोष्टीवर चर्चा, विश्लेषण, विभाग व्हायला पाहिजे, कारण जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत निघत नाही ना. आता एक सध्या एक कायदा येण्याच्या तयारीत आहे, पत्रकाराने जर एखादी फेक न्यूज टाकली त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, मग चर्चा व्हायला काय प्रॉब्लेम आहे?
ओके ओके नक्कीच सर. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, विचारमंथन मार्फत गुन्हेगारीच्या दृष्टिकोनाने आमच्या असं प्रेक्षकांना काय सल्ला द्याल की जेणेकरून गुन्हा गुन्हेगारी दृष्टिकोन लोकांनी जाऊ नये?
पहिल्यांदा ते मुळशी पॅटर्नमधला एक डायलॉग आहे, वकील तीन महिन्यात बाहेर पाहिजे. हा फक्त पैसेवाल्यांना बोलायला चांगला वाटतो पोरांनो, परंतु तुम्ही जर गुन्हेगारीत गेला तर त्याची शिक्षा तुम्हाला कधीच नसते. त्याची शिक्षा तुमचे आई, बहीण, भावा सगळ्यांना असते. एक शेवटचं उदाहरण देतो आणि संपवतो की तो गुन्हेगारीत खूप नाव कमवत होता, तो गुन्हेगारीत खूप मोठा होत होता, गुन्हेगारीत त्याला पैसा, नाव, इज्जत सगळं मिळत होती. एक दिवस त्याच्या बहिणीला एक खूप छान स्थळ आलं. एवढं छान स्थळ आलं की त्या ताईला त्या गरिबीतून बाहेर निघण्याचा एक मार्ग सापडला होता. घरी सगळे आले, आल्यावर सगळ्यांनी चहा पाणी घेतला, सगळ्यांना पोरगी पसंत पडली, परंतु भाऊ गुन्हेगार आहे ही ठिणगी त्या घरच्यांच्या कानावर पडली आणि बहिणीचं जमलेलं लग्न मोडलं. हा ह्याला भाई, तो भाई झाला पण त्याला भाऊ होता आलं नाही. आणि आणि नंतर शेवटी भविष्यात त्या पोरीचं लग्न एका दारुड्यासोबत झालं. ह्या भाईमुळं त्या बहिणीला सुखी संसार करता आला नाही. धन्यवाद.
नक्की सर, तुम्ही जे एवढं आम्हाला मार्गदर्शन केलं, गुन्हेगार कसा असतो, गुन्हेगारी कशा प्रकारे फोफावली जाते आणि नंतर गुन्हेगारांचे भरपूर सारे तुम्ही किस्से सांगितले आणि आज तुम्ही विचार मंथनला वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर, welcome.